काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव, sindhudurgdarshan_AJ आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज ना आपण एक ब्लॉग बनवतो आणि तो असा ओझराचो, म्हणजे आमच्या गावा गावापुढे ना एक पुढे गाव असा भिरवंडे गाव, तर त्या गावामध्ये एक ओझर असा आणि त्या ओझराच्या ठिकाणून मी आज इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही इकडे इलात ना तर तुमका ही शेड दिसत पहिली आणि या शेड या शेडच्या अपोजिटच इकडे ते बघा, तिकडे तुमका कोणतरी दिसतात ना, तर त्या शेडच्या अपोजिटच तो ओझर असा म्हणजे धबधबा असा. सो तिकडे आपण जाणार असो आणि ह्यो ब्लॉग धबधब्याबद्दल असा, ओझराबद्दल असा, ओझर पण म्हणतात धबधबा पण म्हणतात. तर धबधब्याबद्दल ब्लॉग असा आणि तो कुठे असा कसा येऊचा असा ह्या पण मी तुमका ह्या ब्लॉगमध्ये सांगणार असं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक शेअर कमेंट केला नसेल तर चॅनलला like share like share comment करा, कारण ह्या चॅनल फक्त माझा नाही आपला असा. चला आता आपल्या येऊचं असत ना तर इकडून ही वाट असा, म्हणजे ही कनेडीतून भिरव भिरवंडे गावातून अशी ही वाट इलेली असा. कनेडीतून इलात ना तुम्ही खाली इलात ना तर एक राईट साईडला रोड जाता आणि एक लेफ्ट साईडला रोड जाता. राईट साईडचो लेफ्ट मारूचा आणि सरळ इकडे येऊचा असा. आणि तुम्ही विचार विचार येऊ शकतास आणि मी लोकेशन पण टाकते, त्या लोकेशन तुम्ही फॉलो करून इकडे यावा येऊचं असत तर. पण सगळ्यांसहित असं एकटे वगैरे येऊ नका, कारण आपल्याकडे कालच एक घटना घडलेली असं लोणावळ्यामध्ये, का पाच जण ती वाहून गेली, खूप वाईट गोष्ट झाली. कोणी अति करूचा नाही याच्यावर नाही समजतं. हे बघा, तर इकडे ह्यो धबधबा असा इकडे आणि ह्यो रोड हा तो भिड भिरवंडे रामेश्वर मंदिराकडे गेलेलो असा. इकडे लिहिलेला बघा, भिरवंडे रामेश्वर मंदिराकडे खरलवाडीकडे जाणारा मार्ग, गांधीनगर ग्रामपंचायत खलांतर. आणि हे इकडे ही प्रवासी प्रवासी शेड असा आणि आपलं धबधबो इकडे असा, म्हणजे जो ओझर असा तो ओझर पण म्हणतात धबधबो पण म्हणतात. आणि आपल्या इकडे जायचं असा आणि आपले मित्र गेले, सो चला जाऊया. आता ना इकडून आपण जाणार असं आणि ह्यो वरती छोटंसं ना पूल घातलेलो आहे, म्हणजे दोन असे पाईप घातलेले असतात आणि पाईपांच्या वरती कॉन्क्रीट वगैरे टाकलेला आणि पाणी आता ना किती सुंदर वाटतं बघा. आणि हा इकडूनच हे त्या ओझराचाच भाग असा ह्यो आणि ह्या वाळीतनं असं पाणी वाहता, तर किती भारी वाटतं बघा. तर बऱ्यापैकी ना लोकांची लावणी वगैरे करून झालेली असं, म्हणजे आपण जेव्हा ब्लॉग टाकलो ना तेव्हा ना म्हणजे कोणाची झालेली नाही आणि मी ब्लॉग टाकल्यानंतर माका विचारत होते अरे झाली पण तुमची, म्हणजे एवढा लवकर आपण केलं कारण पेरलो पण लवकरच आणि लोकांची बऱ्यापैकी झाली आहे बघा. आता ही आधुनिक शेती असा, इथे एक इथे एक ट्रॅक्टर आहे बघा, ढाकून ठेवलो ट्रॅक्टर. तुमका वाटत की नडासाठी कोणतरी बनवला वगैरे, तसं नाही. आणि इथे पण एक ट्रॅक्टर आहे, हो बघा, ह्यो स्पष्ट दिसतो ट्रॅक्टर, तो फक्त ढाकून ठेवलेलो असा. आणि ह्या पूर्ण ह्याच्यात ना डोंगरात ना कसं धुक्या प-, पसरता बघा, तुमका वाटतं की धूर वगैरे येतात, धूर नाही धुक्या असा. आणि हो पण एक ट्रॅक्टर आहे, पण ह्यो मोठो आहे, बारा एच पीचो असा. सो आपलो इकडे धबधबा असा आणि बऱ्यापैकी झाली आहे लावणी. तर आपण आता ओझरावर इलो आणि ओझर असा इकडे इकडे हां इकडे धबधबो. आणि इकडे ही जी जागा वरून पाणी येतं बऱ्यापैकी. आणि इकडे हे जे बांधलेलं असं बघा, हे गणपती पोचवण्यासाठी केलेला, म्हणजे आपण जेव्हा गणपती घेऊन येतो ना तेव्हा ह्याच्यावर गणपती ठेवू शकतो आणि त्याचा पूजन वगैरे करून, आरती वगैरे करून, गारणा वगैरे म्हणून त्याच्यानंतर मग गणपती इकडे किंवा तिकडे विसर्जित केलं, तिकडेच विसर्जित केले जातात बहुतेक. म्हणजे तिकडचे मागचे पोरगे आमका सांगत होते की असं असं असतं. आणि इकडे लाईनीत गणपती ठेवू शकतात बघा. आणि आता पाणी खूप कमी आहे, पण बऱ्यापैकी आता वाढतला, जेव्हा जसं जसं पाऊस वाढतलो तसं पाणी वाढतलं. आणि इकडून जाऊ वाटा बघा इथून धबध धबधब्यावर, कारण खाली असं ना, इकडून तुम्ही इकडून इलात की इकडून जाऊ ही वाट. जेव्हा तुम्ही इकडून येशात ना कधी या धबधब्यावर, तेव्हा ना तिकडे ना जो आपला मित्र थांबलो ना तर खूप बुळबुळीत आता तो थांबलो, आता कॉन्क्रीटवर थांबलो असा. पण हे जे खडका असत ना त्याच्यावर खूप शेवाळ आहे, त्याच्यामुळे जर जर पाय पडलो तर पटकन निसरा शकता. आता मी येताना पण खूप असं देवाचं नाव घेत घेत इले, मोबाईल बिबाईल खिशात ठेवलं आहे. आणि तिकडे जो थोडासा खोल असा, पण तिकडे माती वगैरे आहे, तिकडं नाही इले, तर बऱ्यापैकी तिकडे बुळबुळीत आणि शेवाळच आहे. जेव्हा इकडून इकडे ब बऱ्यापैकी शेवाळ वगैरे नाही आहे, पण इकडे असं खडबडीतच आहे. आणि आता इथे ना बऱ्यापैकी खडका वगैरे असत, त्याच्यामुळे गावातलं कोण असं तर त्याका सांगू नको की असं जाऊ हवा, पण मुंबईचे आपले असतील तर त्यांनी हळूच जावा, कारण बऱ्यापैकी खडका वगैरे असत. आता ही पायवाट वगैरे बरी असा, तिथं काय विषय नाही. मग त्याच्यानंतर परत ही पण खडका असत आणि त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, बऱ्यापैकी असत. घाल उडी, ए ए अरे उडी घाल, उडी घाल.
ए बरं, तर तो आपला मित्र आणि आता उडी घालता, बघूया आपण हा. अरे घाल उडी तू, अरे घाल घाल रे घाल रे बाबा. तर फायनली आपण या धबधब्यावर इलेला असो आणि आपल्या मित्रावरती कसं बसलो बघा. ते का तर पेवाचा होता, पण आता म्हणता पेवाचा नाही, पाणी असा तसा खूप कारण सांगता. तर खूप भारी वाटता आणि ह्यो व्ह्यू बघण्यासाठी जबरदस्त असा. तसं बऱ्यापैकी ह्यो धबधबा सेफ असा, फक्त तिकडे जाऊ पाणी फेसाळता ना तिकडेच खोल असा आणि इथे पण बऱ्यापैकी खोल असा. आता इथे खोल नाही हा, कारण ह्या सगळ्या आमका माहिती कसा, कारण मी आम्ही मे महिन्यात बऱ्यापैकी येऊन गेलो तेव्हा बऱ्या बऱ्यापैकी पाणी होता आणि तेव्हा बऱ्यापैकी मी ते पोहाक शिकलोय. आता वाटतं माका भीती, कारण पेवाक माका थोडा थोडा येता, थोडा थोडा येत नाही. हा तो बघा गेलो, तो गावातलाच होता त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही, तो कायम मग पेवतच असता. आणि जे गावातले असतात त्यांना काय पेवाक बऱ्यापैकी येतात. आणि तो साधारण एक दुसरी तिसरीत ना असताना पेवाक शिकलो. आता तो असा पंधरा वीस म्हणजे वीस एकवीस बावीस वय आहे त्याचा. एकदा पेवाक शिकलास ना मग काय तुम्ही आयुष्यात कधीच बुडू शकत नाही. फक्त तुमका पेवाक येत नसात ना तर कधी एकटे तुम्ही येऊ नको. तर आमचा बऱ्यापैकी पेवान झाला आणि आता मी वरती आता वरती पण एक कोंडा थंय वाईट पेवणार आणि नंतर मग घरात जाणार. मी कामावर जातोय, बाकी सगळे घरी जातले. तर तुमका एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगूची असा, जेव्हा तुम्ही धबधब्यावर येतास ना, अशा ठिकाणी येतास ना, तेव्हा ना थंय कचरो होता ना याची जाण जाण ठेवा. म्हणजे इकडे तुम्ही कोण येशात ना येशात ती वेगळी गोष्ट, पण इलाज तर अशी कचरो करू नका. बघा कोणी कोणी ना कुरकुऱ्याचे कागद वगैरे टाकलेले असत, बॉटल्स असत, ते बॉटल्स तुम्ही भरलेले घेऊन इलास ना तरी कमी पण परत घेऊन जावा. ह्या असा हा ना तर ह्या आपल्या आपल्याकडे टेकूक हव्या. आमच्या इकडे ना एक शिवडावचा धबधबा असा, एवढं धबधबा भारी असा ना की म्हणजे सावडावच्या नंतर कणकवलीमध्ये जर दुसरं कुठचा धबधबा असत तर तो आपल्या शिवडावचो असा. पण तिकडे एवढी घाण असताना लोक आता येऊन पार्टी करतात, दारूचे बॉटल आणतात, दारू पितात आणि बॉटल परत फोडतातच. आणि पार्टी केल्याच्या नंतर पार्टी करत ठीक आहे, पण ते कागद वगैरे तिकडे टाकू शकत काय पूर्ण, म्हणजे एवढी घाण वाटतं ना. मी माझ्या काल मित्राक म्हटलंय तिकडे जाऊया काय रे, तर तो म्हणता शी किती घाण असतात तिकडे. म्हणजे आपल्या आपलीच माणसं म्हणतात की खूप घाण असतं, मग बा बाकीचे काय म्हणत असतील. हे जे असे गोष्टी असतात ना ना आपण टिकूक हवे, बाहेरसून माणसं येऊची ना.
सो खाली आमचं पोहून झाला आणि आम्ही इकडे पोहू गेलो आणि इकडे खूप मजा येता. हे दोन मित्र आता इले आहेत. तो ह्या आपल्या त्या भावाचा कन्नडी सलून असा अक्षय वाळके, आणि दमाक तर लय झाला. तर आम्ही ना इकडे आता पे पोहत होतो आणि ना मागे कशी वेगळी गोष्ट गावली आहे, ती खूप जबरदस्त हा. ती म्हणजे ही बघा गणपती बाप्पाची माती. म्हणजे इकडे ना गणपती पोचवलेले आहेत आणि तिकडे ना पाणी माती अजूनही आहे खाली. आणि ही बघा ही आपली शाडू मातीची मूर्ती आणि आपल्या कोकणातले बहुतेक सगळे गणपती हे शाडू मातीपासूनच बनवलेले असतात. सो खूप भारी वाटलं की गणपतीची माती अजूनही असा. दम लागले. तर ना आमचा इकडे आता पोहून वगैरे झाला आणि इकडे बऱ्यापैकी पाणी आहे आणि खोल पण नाही, मस्त असा. म्हणजे तिकडे पेवण्यापेक्षा माका वाटतं इकडे खूप छान वाटतं पेव. आणि तिकडे ह्यो धबधबो असा. आणि आता हे परत फोटोशूटला गेले कारण तो आपला मित्र इलो असा. आणि ह्यो भावाशी आपलं परत इथून उडी घालता, म्हणजे मागाशी एकदा घातलं त्यान आणि परत एकदा घालता. तो इलो जा त्याच्यामुळे एका सराव जा. ए घाल घाल. तो साधारण दुसरी तिसरी पासना पेवाक शिकले, त्याच्यामुळे एवढं त्यांका प्रॅक्टिस हा. तर आमचा धबधब्याचा पेवण वगैरे झाला आणि धबधब्याची मजा वगैरे घेऊन झाली आता. आणि इकडे ना शेतीचं काम सुरू असं बघा, इकडे म्हणजे ट्रॅक्टर वगैरे तर फिरवतात आणि नंतर मग लावणीचं काम सुरू होतं आणि ती काकी तिकडे तरव काढता. तर तिकडे मगाशी ट्रॅक्टर फिरवत होते आणि आता तरव लावणी करतात बऱ्यापैकी. आता इकडे तरव लावणी असा ना म्हणून पाणी ना बऱ्यापैकी त्या खदूळ असा. आता ते तरव वगैरे लावणी वगैरे झाली ना एकदम स्टेबल झाला ना की पाणी एकदम स्वच्छ असतं. आता ह्या जर वाहता तुमका फेसाळणारा पाणी दिसता, पण खाली थोडासा गडूळ असा आणि वरती वरती पण बऱ्यापैकी गडूळच असा. म्हणजे जेव्हा तरव वगैरे लावून होणार तेव्हा मस्त मजा येते, तेव्हा स्वच्छ पाणी असताना. आणि ते पाऊस लागलो तर पाणी वाढणार, पाणी तेवढाच असणार, फोर्स जास्त असतो तो, पाणी तेवढाच फक्त फोर्स जास्त. आणि तिकडे बघा वरती ना एक डोंगर आहे, त्या गडासारखं काहीतरी वाटतं बघा. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे, कारण आजचो आपला ब्लॉग संपलेला असा. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. आणि ह्या धबधब्याचा मी लोकेशन टाकतोय, म्हणजे भिरवंडे खलांतरवाडी कोणा काही विचारलात तर तुमका कोणीही सांगू शकता. कनेडीत ना कनेडी दिलास ना की तुम्ही कोणाकाही विचारलात तर कोणीही तुमका धबधब्याकडे किंवा उजराकडे जाणारी वाट सांगू शकता, कुठे आधी दाखवू शकता. तर इकडे जेव्हा तुम्ही येशात तेव्हा इकडे जे स्थानिक स्थानिकांचं परमिशन तर हवीच. म्हणजे असे बाहेरसून इल्यावर कोण ना काही कोणतरी बोलत, इकडचे आजूबाजूचे कोण असतील आपल्या आजूबाजू चार पाच गावातले तर कोण काय बोलायचं नाही. आणि जर कोण इला तर पहिली गोष्ट म्हणजे कचरो करू नको, कारण असे खूप गोष्टी असत जे कित्येक यूट्यूबरांनी प्रमोट केल्याने आणि त्याच्यानंतर मग त्या गोष्टी कचरो बिचरो होक लागलो, अशा काहीतरी गोष्टी होक लागले. तर इलाज तर कचरो वगैरे करू नको आणि निसर्गाचा आनंद घ्यावात, फक्त कचरो वगैरे करू नको, हीच गोष्ट तुमका सांगूची. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको, कारण ह्या चॅनल फक्त माझा नाही आपला असा. बाय.